तर महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना बोनस देण्याचं जाहीर केलंय. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात बोनसचे पैसे देखील येणार आहेत. सरकारनं लाभार्थी महिलांना दिवाळीच्या दिवसांमध्ये तीन हजार रुपयांचा बोनस देणार असल्याचं जाहीर केलंय. तसंच काही निवडक महिलांना आणि तरुणींना दोन हजार पाचशे रुपयांची अतिरिक्त रक्कमही मिळणार आहे.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांच्या पुतळ्याचं अनावरण, साखर कारखान्याच्या नूतनीकरणाचा शुभारंभ अशा विविध कार्यक्रमांकरता आपल्यामध्ये उपस्थित झालेले भारताचे कणखर आणि कर्मठ गृहमंत्री आणि भारतामध्ये नव्याने सहकार रुजवण्याचं काम ज्यांनी सुरू केलंय ते भारत देशाचे पहिले सहकारिता मंत्री आदरणीय अमितभाई शहाजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, अजितदादा पवारजी, मुरलीधर मोहोळजी, चंद्रशेखर बावनकुळेजी, हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित नियोजित केला ते महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटीलजी, गिरीश महाजनजी, जयकुमार गोरेजी, पंकजाताई मुंडे, रवींद्रजी चव्हाण, बाबासाहेब पाटील, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सुजयजी विखे पाटील, राजेंद्रजी विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील, आमचे सहकारी आमदार किरणजी लहामटे, शिवाजीराव कर्डिले, मोनिकाताई राजळे, संग्रामजी जगताप, आशुतोषजी काळे, अमोलजी खताळ, विठ्ठलराव लंघे, काशीनाथजी दाते, विक्रमजी पाचपुते, या ठिकाणी उपस्थित वैभवजी पिचड, त्याचप्रमाणे श्री नितीन दिनकर, अनिल मोहिते, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये सहकाराची चळवळ रुजवली ते पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि ज्यांनी सहकार आणि जल नियोजन या क्षेत्रामध्ये या महाराष्ट्राला खूप मोठ्या प्रमाणात जागृत केलं असे पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील या दोनही महनीय व्यक्तींच्या पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. हे केवळ उद्घाटन नाही आहे तर एक प्रकारे हे पद्मस्मरण आहे असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. आणि त्यासोबत आमचे डॉक्टर सुजय विखे ज्या कारखान्याचे आता अध्यक्ष आहेत त्या कारखान्यानेही दहा हजार टीपीडी इथपर्यंत आता मजल मारलेली आहे आणि त्या नूतनीकरणाचं उद्घाटन देखील आज अमितभाईंच्या हस्ते या ठिकाणी झालं. ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. महाराष्ट्र ही सहकाराची पंढरी आहे. त्या सहकाराच्या पंढरीमध्ये खरी ही पंढरी निर्माण करण्याचं काम ज्यांनी केलं आणि त्या काळामध्ये डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील असतील, त्यांच्यासोबत गाडगीळ साहेब असतील, मेहता साहेब असतील, यांनी पहिल्यांदा या सहकारी चळवळीची मुहूर्तमेढ करत पहिला सहकारी साखर कारखाना निर्माण केला, तो यशस्वीपणे चालवून दाखवला आणि त्यातून ही सहकाराची चळवळ मोठी होत गेली आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या भागामध्ये सहकाराची चळवळ पोचली, सहकारी साखर कारखाने पोचले, तिथला शेतकरीही समाधानी झाला आणि त्या ठिकाणचं उद्योगीकरण देखील चांगल्या प्रकारे झालेलं आपण बघितलं. आणि म्हणूनच आज या संपूर्ण सहकाराच्या चळवळीत त्यांचं स्मरण करणं खरं म्हणजे विठ्ठलराव विखे पाटील साहेब हे नाडीतज्ञ होते. अनेक लोक आपली नाडी परीक्षण करण्याकरता त्यांच्याकडे यायचे आणि नाडी परीक्षण करून अचूक निदान करणारे हे पद्मश्री त्या ठिकाणी होते. पण व्यक्तीपेक्षाही समाजाची नाडी त्यांना योग्य समजायची, त्यामुळे समाजाच्या नाडीचं योग्य परीक्षण करून समाजाला काय हवंय, शेतकऱ्याला काय हवंय, समाजाचं स्वास्थ्य कसं चांगलं करता येईल या विचाराने हा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी रुजवला. आणि त्यासोबत आपल्याला माहिती आहे की पद्मभूषण आपले बाळासाहेब विखे पाटील ज्यांनी सहकार तर मोठा केलाच, पण खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये पाणी चळवळ राबवत महाराष्ट्राला दुष्काळ मुक्त करण्याकरता पाण्याचं नियोजन कसं करता येईल, वाहून जाणारं पाणी कसं आपल्याला परत आणता येईल, या संदर्भात एक मोठी चळवळ त्यांनी उभी केली आणि संपूर्ण महाराष्ट्र दुष्काळ मुक्त करण्याचं स्वप्न या महाराष्ट्राला दाखवण्याचं काम हे त्या ठिकाणी बाळासाहेब विखे पाटलांनी केलं. मला आठवतं, माझ्या समोर देखील एक मोठं प्रेझेंटेशन त्यांनी या संदर्भातलं केलं होतं आणि त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं की हे स्वप्न पूर्ण करण्याचं काम आमचं सरकार करेल आणि आपण त्यानंतर त्याच भूमिकेतून या महाराष्ट्रातला नदीजोड प्रकल्प सुरू केला. मग विदर्भामध्ये त्या ठिकाणी वैनगंगा नळगंगा असेल किंवा इकडे आमच्या तापीच्या खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी आणण्याचं काम असेल किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे सगळं उल्हास खोऱ्यातलं वाहून जाणारं पाणी आहे, चौपन्न टी एम सी पाणी जे समुद्रात चाललंय ते उचलून या ठिकाणी गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून आणि गोदावरीच्या खोऱ्यातला दुष्काळ दूर करायचा. नगर नाशिक पासनं तर मराठवाड्यापर्यंत सगळा भाग हा पूर्णपणे दुष्काळ मुक्त करायचा. आता केवळ हे स्वप्न राहिलेलं नाही, तर हे स्वप्न पूर्ततेकडे आपण चाललेलो आहोत. त्याकरता सगळ्या मान्यता देखील आपण घेतलेल्या आहेत. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की बाळासाहेब विखे पाटलांचं स्वप्न पूर्ण करायचं होतं आणि म्हणून यावेळेस ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही त्यांच्या सुपुत्रांनाच राधाकृष्ण विखे पाटलांना दिली आणि त्यांना सांगितलं, बघा स्वप्न पूर्ततेपर्यंत आम्ही आलो आहोत, आता पूर्ण करण्याची जबाबदारी तुमची आहे. आणि मी विश्वासाने सांगतो की पुढच्या पाच सात वर्षात टप्प्याटप्प्यानं हे संपूर्ण पाणी आम्ही गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणू आणि त्यानंतर महाराष्ट्रातला आणि विदेश विशेषतः आपला जो नगरचा भाग आहे, जो मराठवाड्याचा भाग आहे, इथल्या दुष्काळाला भूतकाळ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशा प्रकारची जबाबदारी आम्ही घेतली आहे. त्यामुळे पहिल्या पिढीचं स्वप्न तिसरी पिढी करते आहे आणि चौथी पिढी पण तयार आहे त्या स्वप्नाला ताकद देण्याकरता. त्यामुळे मला विश्वास आहे की निश्चितपणे एक मोठं परिवर्तन हे ज्या प्रकारे त्या काळात घडलं तसंच ऐतिहासिक परिवर्तन या कालावधीमध्ये देखील आमच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही निश्चितपणे करू. आज या निमित्ताने खरं म्हणजे सहकाराच्या संदर्भात मला उल्लेख केला पाहिजे की माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी पहिल्यांदा सहकाराचं महत्त्व समजून घेतलं. या देशामध्ये इतके प्रधानमंत्री झाले, इतकी सरकार आली, पण सहकार विभाग महत्वाचा आहे, हा परिवर्तन करू शकतो असं कधी कोणाला वाटलं नाही. त्यामुळे कृषी विभागासोबत साईडला पडलेला एक डेस्क एवढंच त्या सहकार विभागाकडे पाहिलं जायचं. पण मोदीजींनी हा निर्णय केला की नाही, या देशात सहकार रुजवायचा आहे आणि म्हणून पहिल्यांदा देशाच्या पातळीवर स्वतंत्र सहकार मंत्रालय हे मोदीजींनी तयार केलं. आणि मग प्रश्न होता की या मंत्रालयाचा कारभार कोणाला द्यायचा, तर सहजतेनं नाव कोणाचं पुढे आलं असेल तर ते अमितभाई शहा यांचं नाव पुढे आलं. अमितभाईंचं नाव याकरता पुढे आलं नाही की ते खूप कर्तृत्ववान आहेत, ते खूप महत्वाचे मंत्री आहेत, कुठलंही काम ते करू शकतात, त्यांना फायनान्स मधलं कळतं, केवळ एवढ्या करता नाही तर ते याकरता देखील आलं की अमितभाई शहा हे सहकारातले कार्यकर्ते आहेत, त्यांचं संपूर्ण जे नेतृत्व आहे हे सहकारातनं तयार झालेलं आहे. आणि सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून, जिल्हा बँकेचे अध्यक्ष म्हणून एक गुजरातमध्ये सहकाराची चळवळ फुलवण्याचं काम हे अमितभाई शहांनी केलं. त्यामुळे सहकारातला कार्यकर्ता म्हणून.